नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत, गुणाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. आज आपण दोन अंकी संख्येचा गुणाकार बघायचा आहे. बघा मी तुम्हाला जो नियम आहे गुणाकाराचा त्याप्रमाणे पण सांगणार आहे कसा गुणाकार करायचा आणि ट्रिकने कसा करायचा गुणाकार ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. बघा आपण शिकणार आहोत आज गुणाकार आणि त्या गुणाकारलाच इंग्लिशमध्ये म्हणतात multiplication. आज आपण काय शिकणार आहोत तर दोन अंकी संख्यांचा गुणाकार शिकणार आहोत. आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार शिकणार आहोत. बघा आता हे सगळं तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो की दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा, पण तुम्हाला मी ट्रिकने पण सांगणार आहे की तो कसा करायचा गुणाकार, जेणेकरून तुम्हाला सेकंदात त्याचं उत्तर काढता येणार आहे. बघा आता पंधरा गुणिले बारा ही संख्या आहे, पंधरा गुणिले बारा ही संख्या आहे आणि याचा गुणाकार आपण पहिल्यांदा नियमाप्रमाणे कसा करायचा तो पाहूया. तुम्हाला असा पण गुणाकार करता आला पाहिजे, जेणेकरून जेव्हा तुम्ही शाळेत म्हणजे हे करता, पेपर वगैरे लिहिता तेव्हा तुम्हाला असा गुणाकार करता आला पाहिजे, हे पण तुम्हाला आलं पाहिजे. बघा पहिल्यांदा या दोन ने या दोन्ही संख्यांना गुणायचं असतं. बघा आपण गुणून घेऊया. बे पंचे दहा, दहा मधलं शून्य इथं लिहायचं, वर एक हातचा द्यायचा. बे एके बे, बे मध्ये हे तीन, हे एक मिळवायचं, तीन होतं. आता खाली करताना काय करायचं, इकडच्या ज्या संख्येने आपल्याला गुणायचं आहे इथं म्हणून एकक स्थानी शून्य घ्यावा लागतो आपल्याला. तर तो शून्य का घ्यायचा असतो, कारण ही जी संख्या आहे ती एक नाही आहे, ती दहा संख्या आहे. कारण कारण हा जो अंक आहे तो दशक स्थानी आहे आणि दशक स्थानी हा अंक असल्यामुळे याची किंमत दहा असते. इथं म्हणून आपल्याला झिरो घ्यावा लागतो. आता या एकने या दोन्ही संख्यांना गुणायचंय आपल्याला. बघा एकी पाची पाच किंवा पाच एके पाच आणि एकी एकी एक. आता यांची करायची असते मित्रांनो बेरीज. शून्य आणि शून्य शून्य, तीन आणि पाच होतात आठ आणि हे एक इथं, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे एकशे ऐंशी. तर आता बघा आपल्याला हा गुणाकार करायसाठी वर पण संख्या लिहावी लागली, खाली पण संख्या लिहावी लागली, विथ त्यांची बेरीज पण करावी लागली. पण जे तुम्हाला मी आता ट्रिकने सांगणार आहे तो गुणाकार करण्यासाठी तुमचं एका लाईन मध्येच उत्तर येणार आहे. बघा तर कसा करायचा तो ट्रिकचा गुणाकार. बघा एक प्रोसेस आहे त्यासाठी. आता या जे हे जे दोन मी गोल काढलेले आहेत, इकडे दोन आणि इकडे दोन, हे जे मी चार गोल काढलेले आहेत, हे पहिले दोन गोल म्हणजे ही पहिली संख्या मित्रांनो, आणि हे खालचे जे दोन गोल आहेत ती ही खालची संख्या आहे. तर बघा आता काय करायचं, पहिल्यांदा इकडच्या ज्या दोन संख्या असतात त्या संख्यांचा पहिल्यांदा करायचा असतो गुणाकार, म्हणजेच या दोन संख्यांचा पहिल्यांदा करायचा असतो गुणाकार. तो केल्यानंतर इकडं क्रॉस multiplication असतं, ते क्रॉस multiplication करायचं मित्रांनो, म्हणजेच या संख्येचा आणि या संख्येचा गुणाकार करायचा, या संख्येचा आणि या संख्येचा गुणाकार करायचा, आणि सगळ्यात शेवटी इकडच्या ज्या दोन संख्या आहेत त्यांचा पण गुणाकार करायचा. बघा तुम्हाला नसेल समजलं तर पुन्हा एकदा ऐका, एकदम सोपी मेथड आहे मित्रांनो. जर तुम्हाला हे समजलं तर तुमचं उत्तर एका लाईन मध्ये पटकन येणार आहे. बघा इकडच्या ज्या दोन संख्या आहेत त्यांचा पहिल्यांदा करायचा असतो गुणाकार, तो केल्यानंतर इकडे आपल्याला क्रॉस multiplication करायचं असतं, म्हणजे या दोन संख्यांचा आणि या दोन संख्यांचा गुणाकार करायचा असतो. ते झाल्यानंतर या संख्यांचा दोन संख्यांचा गुणाकार करायचा असतो. तो कसा करायचा ट्रिकने तुम्हाला मी सांगणार आहे. बघा ही संख्या घेऊया आपण, पंधरा गुणिले बारा करायचंय आपल्याला. तर आपली ट्रिक काय आहे, पहिल्यांदा इकडच्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आहे. बघा या दोन संख्यांचा गुणाकार करू आपण, बे पंचे येतं दहा मित्रांनो, दहा मधलं इथं शून्य लिहायचा असतो, एक हातचा आहे तो इकडे लिहून घेऊया आपण. बघा लक्ष देऊन ऐका, बे पंचे दहा केलं आपण, दहा मधला शून्य खाली लिहिला, एक इकडं हातचा दिला. आता आपल्याला क्रॉस multiplication करायचं आहे. दुसरी पद्धत काय आपली, क्रॉस multiplication करायचं आहे. या दोन संख्यांचा आणि या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. बे एके बे ते इथं लिहून घ्यायचं, परत एकी पाची पाच किंवा पाच एके पाच. आपण क्रॉस multiplication केलेलं आहे. पाच आणि दोन झाले सात, सात आणि हा हातचा धरून होतात मित्रांनो आठ, ते आठ इथं लिहायचं. आठ इथं लिहिल्यानंतर शेवटी काय आहे आपल्याला या दोन संख्यांचा गुणाकार करायचा असतो, एकी एकी एक. आलं उत्तर एकशे ऐंशी. बघा एकदम सोपी मेथड आहे मित्रांनो. एवढं सगळं आपल्याला एवढं सगळं करायच्या वाटणीचं आपल्याला काय करायचं आहे की हे एकदम सोप्या ट्रिकने असं आपल्याला करायचं आहे. तर बघा आता आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. बघा आता आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेलं आहे आणि हे पण आपण ट्रिकने सोडवूया मित्रांनो. बघा पहिल्यांदा या दोन्हींचा करायचा आहे गुणाकार, ट्रिक प्रमाणे दोन्हींचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. तीना पाचे येतात पंधरा, पंधरा मधले इथं पाच लिहायचे मित्रांनो, हातचा एक द्यायचा. त्यानंतर आपल्याला क्रॉस multiplication करायचं आहे. तीन दोन्ही सहा, बे पंचे दहा यांची करायची बेरीज. सहा आणि एक सात होतात आणि हा एक इथं लिहायचा. सतरा आलं, सतरा मधली इथं सातच संख्या लिहायची मित्रांनो, हा एक लिहायचा नाही, तो हातचा समजायचा. आता पुन्हा या दोन्हींचा करायचा गुणाकार ट्रिक प्रमाणे आपल्या, बे दोन्ही चार, चार आणि हे एक पाच.
बघा, आपलं उत्तर आलेलं आहे पाचशे पंच्याहत्तर. बघा, तुम्ही एकदम सोप्या ट्रिकने एका सेकंदामध्ये याचं उत्तर असं काढू शकता. आता आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया. चला तर मित्रांनो, आता आपण एवढी सगळी आपल्याला गणितं करायची आहेत. बघा, आपण ट्रिक प्रमाणे करायची सगळी गणितं. इथं सतरा गुणिले सोळा दिलेलं आहे. सतरा गुणिले सोळा दिलेलं आहे. बघा, पहिल्यांदा काय करायचं आपल्याला ट्रिक प्रमाणे करायचं आहे. या दोन संख्यांचा करायचा आहे गुणाकार. साई सत्ते येतं बेचाळीस, इथं दोन लिहायचं, हातचे चार लिहायचं मित्रांनो. आता यांचं क्रॉस multiplication करायचं. सहा एके सहा, सात एके सात. आता यांची करायची बेरीज. बघा, सहा आणि चार दहा आणि हे सतरा होतात. सतरा मधले सात इथं लिहायचे. हा एक हातचा आहे तो नंतर मिळवायचा आहे आपण. आता या दोन्हींचा करायचा गुणाकार. एकी एकी एक होतात, एक मध्ये हे मिळवायचं दोन. बघा, याचं उत्तर आलेलं आहे दोनशे बहात्तर. बघा मित्रांनो, तुम्ही एका लाईन मध्ये पटकन एका सेकंदामध्ये याचं आन्सर तुम्ही काढू शकता. बघा, चला तुम्ही पण करायला घ्या गणित, तुमचं आन्सर बरोबर येते का बघू आपण. आता या दोन्हींचा फक्त या दोन्हींचा पहिल्यांदा करायचा गुणाकार. बेचोक होतात आठ मित्रांनो. आता क्रॉस multiplication करू आपण. बेत्रिक सहा, तिन्ही चोक बारा. या ज्या संख्या आहेत क्रॉस multiplicationच्या त्या साईडला लिहून घ्यायच्या आणि मग त्यांचं आपण ऍडिशन करायची. सहा आणि दोन होतात आठ आणि हे एक अठरा होतात. अठरा मधले हे आठ आहे ते इथं लिहायचे. हा एक आहे तो हातचा आहे. आता या दोन्हींचा करायचा गुणाकार. तीन त्रिक नऊ, नऊ आणि हे एक येतात दहा. याचं उत्तर आलेलं आहे एक हजार अठ्ठ्याऐंशी. बघा, आता आपण सेक दुसरं एक्झाम्पल बघू. हे पण असंच करायचं ट्रिकने. बघा, या दोन्हीचा करायचा गुणाकार. बेत्रिक होतात सहा. आता क्रॉस multiplication करू. बे दोन्ही चार, एक एकी तिन्ही तीन किंवा तीन एके तीन, चार आणि तीन झाले सात, ते सात इथं लिहायचं. बघा, आता इक या दोन्हीचा करायचा गुणाकार. बे एके बे. बघा, याचं उत्तर आलेलं आहे दोनशे शहात्तर. आता आपण इकडचं एक्झाम्पल घेऊया. आता हे सगळं तुम्हाला समजलंच असेल, पण तरीही बघा नसेल समजलं तर अनेकदा लक्ष द्या. बघा काय करायचं आहे. आता या दोनचा आणि चारचा पहिल्यांदा करायचा गुणाकार. बेचोक होतात आठ. त्यानंतर क्रॉस multiplication करायचं आपल्याला. बे सख बारा, चारी चोक सोळा. यांची करायची आहे बेरीज. सहा आणि दोन झाले आठ, एक आणि एक झाले दोन. हे आता आठ आहे ते इथं लिहायचे मित्रांनो. हा दोन आहे तो हातचा आहे. आता या दोन्हींचा करायचा गुणाकार. चार सक्क होतात चोवीस, चोवीस मध्ये हे दोन मिळवायचे सव्वीस.
दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी असं याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा आता बावन्न गुणिले अठ्ठावन्न आहे मित्रांनो. आणि आता याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की याचं उत्तर कसं येतं. तुम्ही पण मी शिकवल्याप्रमाणे ट्रिक प्रमाणे करा किंवा नियमाप्रमाणे करा आणि याचं उत्तर काय येतंय ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्यांचा गुणाकार ट्रिक प्रमाणे कसा करायचा ते पण पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.